सेलू तालुका ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकरी मित्र परिवाराची मागणी. सिंधी रेल्वे येथील शेतकरी मित्र परिवाराच्या वतीने हिंगणघाट मतदार क्षेत्राचे आमदार समीर भाऊ कुनावर यांना यावर्षी झालेल्या अतिवृष्टीच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांचे भारी नुकसान झाल्यामुळे सोयाबीन, तूर, कापूस यांचं नुकसान भरपाई मिळण्याबाबत निवेदन देण्यात आले. यावर्षी पावसाने कहर केला. शेतकरी कर्ज काढून शेती करतात. शेतकऱ्यांचा मुख्य व्यवसाय म्हणजे शेती. अतिवृष्टीच्या पावसामुळे सोयाबीन पिकावर येल्लो मोजक नावाचा रोग आल्यामुळे सोयाबीनचे पूर्ण पीक नष्ट झाले आहे. तुरीचे झाड पाण्यामुळे सडून गेलेले आहे. कपाशीच्या झाडावर बुरशी आलेली आहे. हे सगळे पाहून शेतकरी हवालदिल झाला आहे. मानसिक त्रास निर्माण झालेला आहे. शेतीचं नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्याला शासनाच्या वतीने मदत मिळावी याकरिता सिंधी हमदापूर सेलू सर्कलमधील सर्व मौजा येथील शेतीचे पिकाचे पंचनामे करावे व ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकरी मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आली. आमदार समीर भाऊ कुनावर यांनी तत्काळ जिल्हाधिकारी कार्यालय वर्धा येथे शेतकरी बांधवांसोबत जाऊन जिल्हाधिकारी मॅडम यांची भेट घेतली व त्यांना शेतकऱ्यांची कैफियत सांगितली व तत्काळ शेतकऱ्यांना मदत मिळावी असे निवेदनामार्फत सांगितले. शेतकरी मित्र परिवाराचे अध्यक्ष रविभाऊ वाघमारे, उपाध्यक्ष रामभाऊ सोनटक्के, सचिव रामेश्वर गंगारे, त्यांच्यासोबत बालूभाऊ इंगोले, स्नेहल कलोडे, अमोल गवळी, अकिल इम्रान हे उपस्थित होते.
शेतामध्ये शेतामध्ये आम्ही सोयाबीन पेरले. सोयाबीन पेरण्याकरिता आम्हाला बँकेचे आणि खाजगी लोन घेण्या घेण्यात आले आहे. सोयाबीनचं पीक हे नव्वद ते पंचेचाळीस दिवसाचं आहे. अजून सोयाबीन कापणीला एक ते दीड म एक महिना बा बाकी आहे. सोयाबीनची परिस्थिती आज अशी झालेली आहे. सोयाबीनवर येल्लो मोजक नावाचा एक रोग आला आहे आणि खोडकीड आला आहे. हे अति पावसामुळं सोयाबीनवर येलो मोजक आणि खोडकीड आलेला आहे. शेतामध्ये आल्यानंतर आम्हाला हे पाहिल्यानंतर आम्हाला चक्कर येते. आम्ही बँकेचे लोन काढलेले आहे. आम्ही कसं कर करावं, पोराचं शिक्षण कसं करावं? आणि आर्थिक शासनाला आमची अशी विनंती आहे की तुम्ही आम्हाला सेलू तालुका ह्या ओला दुष्काळ जाहीर करावा आणि आर्थिक मदत आम्हाला मिळवून द्यावी, हे विनंती.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.